भाषणानंतर हा सोहळा, मला प्रथमतः दादांचं अभिनंदन आणि कौतुक करायचं आहे की एवढ्या लहान वयामध्ये असं शिखरासारखं कार्यक्रम या ठिकाणी घडवून आणलेला आहे. त्यामुळे दोन ओळी अशा. ऐतिहासिक रणभूमीत खणखणीत तलवारी तळपल्या, ऐतिहासिक रणभूमीत खणखणीत तलवारी तळपल्यात, इंग्रजांच्या जुलमी अत्याचारही वाढू लागल्यात. तेव्हा तेव्हा याच प्रदेशात तेव्हा याच प्रदेशात आदिवासींची अस्मिता जपण्यासाठी सह्याद्रीचा ढाण्यावर राघोजींनी डरकाळी फोडल्यात आणि याच वाघाची पाठराखण करण्यासाठी महाराष्ट्राच्या सर्वोच्च शिखरावर कळसुबाई देखील विसावल्यात आणि कळसुबाई देखील विसावल्यात. मी SAHEBRAO PAWAR या ठिकाणी आपणासमोर नतमस्तक होतो. सकाळी जे सुंदर नृत्य झालं त्यामध्ये अतिशय वयोवृद्ध स्त्रिया होत्या, माझ्या आया बहिणी होत्या. मी खरंच रडून दिलं होतं की एवढ्या सुंदर या ठिकाणी नृत्य करत आहेत. सर, बोलायला दोन मिनिटं घेतली त्याबद्दल माफ, पण खूप सुंदर होतं आणि ते भावलं सुद्धा. मी माझी रचना सादर करतो. मी धुळ्याचा आणि कोकणीमध्ये रचना सादर करतो, तुम्हाला आवडेल. शीर्षक आहे आसवा अश्रू म्हणून. आया बहिणी डोकावर, आया बयानी डोकावर, शोभ फडकिना पदर. आया बयानी डोकावर, शोभ फडकिना पदर. गाव समाज मातीला भेट आदिवासी आदर. गाव समाज मेतीला भेट आदिवासी आदर. वन मिरी गना पाऊस, वन पकाज जोर वन मिरी गना पाऊस, वन पकाज जोर म. डोसा मला बी येऊ द्या र, मग जाऊ र खेत मग. डोसा मला बी येऊ द्या र, मग जाऊ र खेत मग. डोसानी तिहारी जाईल, डोसानी तिहारी जाईल, काम चिखल्या मग करील. बैल संग दुसर खांद्यावर, घेत डोसा तव नांगरील. डोसा हाऊत आकल, डसा डसा रड डोसा, डोसा आऊत आकल, डस डसा रड डोसा. एक बैल इकी दिदा, एक बैल इकी दिदा, शिकायला पाहिजे पोसा, पोसा साहेब होतील दिस.